छ शून्य पन थेट स शून्य सत थेट आठ शून्य एकोण थेट एकोणीस शून्य एकवीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
माझ्या खिशात काय आहे? हे चॉकलेटचं पॉकेट काय आहे? आयुष्यपत हे.
त्रेपन्न रात्रीचे बारा शून्य आठ पन थेट छप शून्य सत थेट अठ्ठा थेट एकोणसाठ थेट एक मी थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
वहिनी. <laughs>
एक शून्य आठ एक मिनिट तीस सेकंद शून्य एक थेट एक मिनिट चौतीस शून्य एक मिनिट छत्तीस सेकंद. रात्रीचा एक वाजून शून्य एक मिनिट चाळीस सेकंद. रात्रीचा एक वाजून एक्केचाळीस शून्य एक मिनिट पंचेचाळीस शून्य एक थेट एक मिनिट शून्य एक मिनिट एकोणपन्नास शून्य एक शून्य एक मिनिट बावन्न शून्य एक मिनिट चौपन्न एक मिनिट छप्पन शून्य एक मिनिट अठ्ठावन्न थेट दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स, स्वागत है आप सभी का हमारे लाइव में.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक. आठ आता पाहत आहेत शून्य लाईक. आठ आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी लाइक करो जल्दी जल्दी. हम्म.
ती थेट श च भीम अनुयायी समाधान मोरे. जय भीम जय शिवराय दादा बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम.
समाधान दादा नमस्कार, जय भीम जय शिवराय. स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात समाधान दादा? झालं का लंच वगैरे? दुपारचं लंच वगैरे झालं?
<laughs> जेवण वगैरे झालं का दादा?
भीम अनुयायी समाधान मोरे लाईक डन बटन.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. भीम अनुयायी समाधान मोरे झाले का जेवण दादा बटन.
हो, सकाळीच असतं आपलं एकच टाइम आणि संध्याकाळी एक टाइम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. भीम अनुयायी समाधान मोरे मी ठीक दादा, तुम्ही कसे आहात बटन.
मी बरा आहे दादा.
सक्रिय चॅट पर्याय बटन ने शे स थेट सोळा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. सर्वांनी कमेंट करा आणि आपल्या मित्राला सपोर्ट करा सर्वांनी. मी पण आपलाच मित्र आहे. तर सर्व जिगरी मित्रांना विनंती आहे की कमेंट करा.
थेट शे ने च जय भीम वाली शानुबाई मोरे.
मावशी, आई साहेब नमस्कार नमस्कार.
जय भीम जय शिवराय दिलीप बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
स्वागत आहे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या लाईव्ह वरती आहे तुझे. चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा बाकीच्या सदस्यांनी पण.
भीम अनुयायी समाधान मोरे या जेवायला सर्वांनी बटन.
या जेवायला सर्वांनी समाधान दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट प ने श ने चॅट जय भीम वाली शानुबाई मोरे दोन नंबर लाईक लाईक केले दिलीप बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
धन्यवाद आई साहेब लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय जय भीम वाली शान चॅट न श स थेट पा सहा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी. सहा जण आई
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
पाच लोक आहे शिशी वरती. अरे ये माझा चेहरा असं बी.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हे सर्व माझ्या जिगरी मित्रांना विनंती आहे.
पा थेट स श ने च जय भीम वाली शानुबाई मोरे तब्येत वगैरे कशी आहे दिलीप बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
माझी तब्येत बरी आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ने श स थेट पा तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट स श न चॅट राकेश महेत्रे तीस.
राकेश दादा नमस्कार नमस्कार राकेश दादा.
मी हसतो तुम्ही पण हसायला. राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ नमस्कार लाईक डन बटन.
धन्यवाद दादा.
जय भीम वाली शानुबाई मोरे तब्येत वगैरे रा रा राकेश महेत्रे तीस.
आणि आणि माझ्याकडून तुमच्या मुलीला, हो दादा, तुमच्या मुलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्याकडून दादा, दहाव्या वाढदिवसानिमित्त.
दिलीप भाऊ जेवण झालं का बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ,
निर चॅट राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ धन्यवाद बट जय भीम वाली शानुबाई मोरे. राकेश दादा जय भीम जय शिवराय बटन.
राकेश दादा जय भीम जय शिवराय आई साहेब म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. राक चॅट पर्याय बटन नि श स थेट दोन आता कॅमेरा दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट स श च राकेश महेत्रे तीस. शानुबाई ताई नमस्कार बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
शानूबाई ताई नमस्कार राकेश दादा म्हणतात. ए आवाजानं थांबत नसेल का बरं लोक माझ्या लाईव्ह मध्ये?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> आता त्याला काय करू बरं, माझा ब्लूटूथ पण तुटला.
चॅट प श स थेट एक आता पाहत आहेत चार लाईक. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
हे तर वेगळं, हे तर वेगळंच फंडा झाला. या आवाजानं लोक पळतात काय करू बाबा असिस्टंटच्या आवाजानं. <laughs>
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता दिसत नाही तर मला ॲप्लिकेशन तर वापरावेच लागेल, कारण की मी कमेंट तर वाचू शकत नाही तुमच्यासारखं. जसं सॉफ्टवेअर माझा असिस्टंट बोलू शे बोलेल,
चार आता पाहत आहेत चार लाईक.
जसा माझा असिस्टंट बोलेल तसे मी कमेंट वाचणार दादांनो. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. माझ्या मित्रांना विनंती आहे,
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो.
आठ थेट श न चॅ राकेश म चॅट प यू समुद चॅट you निवडले निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय श ला राकेश महेत्रे तीस. शानुबाई ताई नमस्कार ला श चॅट कॅम हाय थेट आ एक आता पाहत आहेत चार लाईक.
शानूबाई ताई नमस्कार. कमेंट करा भाऊ पटापट, सर्वांनी कमेंट करत राहा.
नऊ एक आता पाहत आहेत चार लाईक. ग्री मा कॅ श न श तत्वे चॅट शे कॅ मा हा स नऊ मी दोन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा भाऊ. चॅनलवर नवीन सबस्क्राईब असाल तर करा.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
नऊ मिनिटे शून्य आता पाहत आहेत चार लाईक. नऊ मिनिट शू नऊ मिनिटे अडतीस सेकंद शून्य आता पाहत आहेत चार लाईक. नऊ मिनिटे पंचेचाळीस नऊ शून्य आता पाहत आहेत चार लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. सर्वांना विनंती आहे की कमेंट करा. ठीक.
दहा एक आता पाहत आहेत चार लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक. थेट समाप्त. ठीक. यूट्यूब. ग्रीन.